नमस्कार सेविका ताईनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. 1 जानेवारी म्हणजे आजपासून आपल्या इंग्रजी कॅलेंडरनुसार आपल्या नवीन वर्षाला सुरुवात. तर सर्वप्रथम सगळ्या माझ्या ताईंना इंग्रजी कॅलेंडरनुसार जे नवीन वर्ष आहे तर सगळ्यांना शुभेच्छा देते. तसं तर खरं जर आपलं कॅलेंडर बघितलं म्हणजे आपलं जे नूतन वर्ष आहे तर ते आपलं गुढीपाडव्यापासून सुरू होतं आणि आपलं आर्थिक वर्ष देखील एप्रिल महिन्यापासून सुरू होतं आणि एप्रिल महिन्यामध्येच गुढीपाडवा देखील असतो. पण असो, आपण सगळे मनवत असतात, त्या पद्धतीने मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देखील देते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, वर्षाचं नवीन महिना, 1 तारीख म्हणजे महिन्याची सुरुवात, आपल्या कामाची देखील महत्त्वाची सुरुवात, याच्यावर आपला प्रोत्साहन भत्ता अवलंबून आहे. त्याच्यामुळे एका तारखेपासून आपलं कुठलंही काम राहणार नाही. तर मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कामाची सुरुवात ही सांगणार आहे. तुम्हाला जरी माहिती असेल तरी व्हिडिओ पूर्ण पहा, कारण की आपण त्या चुका परत परत करतो आणि मागे जातो. तर असं न होता आपण सुरुवातीलाच कुठल्या पद्धतीने कुठल्या गोष्टीवर आधी फोकस करायचा, कुठलं काम करायचं हे देखील तुम्हाला दाखवते आणि एक दोन गोष्टी प्रत्यक्ष करून दाखवते. तर सर्वप्रथम आपला सगळ्यात महत्त्वाचा जो भाग आहे, आज 1 तारीख आहे, तर आपलं दैनिक निरीक्षण जे आपलं पहिलं मॉड्यूल आहे हे आपलं खूप महत्त्वाचं आहे. हे जर तुम्ही आज भरलं तरच तुम्हाला ते उद्या भरता येईल. म्हणजे आज जर भरता आलं तर तुम्हाला ते आजचं काम आजच राहील, उद्याचं काम उद्या असणार आहे, मग तुमचा एक दिवस कमी होणार. त्याच्यामुळे ह्याच्यावर पहिले फोकस करायचा. हे तुम्हाला आधी दररोज अंगणवाडी केंद्र ओपन करायचं आहे आणि त्याच्यामध्ये केल्यानंतर खूप साऱ्या माहिती ते देखील मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं, परत आज एकदा रिपीट करते, कारण त्याच्यामध्ये महिन्याच्या सुरुवातीचे कामाची देखील सुरुवात आहे. त्याच्यामुळे दैनिक जे निरीक्षण आहे याच्यावरच मी आधी क्लिक करणार. आपल्या अंगणवाडी केंद्रातील महिन्याची आणि आपल्या अंगणवाडी केंद्र सुरू होण्यापासून आपली ही सुरुवात असते. त्याच्यामुळे सर्वप्रथम अंगणवाडी केंद्र तुमचं सुट्टी सोडून दररोज ओपन होणं अनिवार्य आहे. हे जर तुम्ही आज केलं नाही तर ते काम उद्या होणार नाही. त्याच्यामुळे ही पहिली गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा की ही व्हायलाच पाहिजे. त्याच्यानंतर अंगणवाडी केंद्रातील फोटो, आता बऱ्याच जणांच्या फोटोच्या बाबतीमध्ये खूप साऱ्या अडचणीत बऱ्याच जणांचे फोटो कॅप्चर होत नाही. तर काय करायचं, जर अंगणवाडीचा मोबाईल असेल तर त्याला रिस्टार्ट करा आणि जर तो रिस्टार्ट करून पण होत नसेल तर लॉगआउट होऊन परत लॉग इन करा. हे तुम्हाला करायचं आहे. आणि त्याच्यानंतर भौगोलिक स्थान निश्चित करा. अंगणवाडी केंद्रामध्ये आपलं ते आणखीवर जर तुम्ही गेलात, बघा हे खाली ऑप्शन आहे, याच्यावर जर तुम्ही गेलात तर तिथं भौगोलिक स्थान येतं आपलं, तर ते तुम्हाला अंगणवाडी केंद्रात निश्चित करून घ्यायचे. एकदा करा, वारंवार करायची काही गरज नाही आहे. पण साधारणतः जेव्हा ही अडचण आली की तेव्हा लगेच अंगणवाडी केंद्रामध्ये आधी भौगोलिक स्थान तुम्ही निश्चित करायचं आणि त्याच्यानंतर मग फोटो कॅप्चर करायचा. बघा, अशा पद्धतीने आपल्याला फोटो कॅप्चर करायचा आहे.
फोटो कॅप्चर गेल्यानंतर आपल्याला आपलं दुसरं 2 नंबरचं आहे ते म्हणजे सकाळचा नाश्ता आणि उपस्थिती, तर हे देखील आपल्याला दोघं भरायचे आहेत. त्याच्यानंतर जर आपण पाहिलं तर आत्ता महिन्याची सुरुवात आहे आणि 1 ते 5 तारखेदरम्यान आपल्याला THR आणि वजन ही नोंदवून घ्यायची. शक्यतो 1 ते 3 तारखेच्या दरम्यान तुम्हाला THR नोंदवून घ्यायचा. तर आता आपण ह्या मॉड्यूलला याच्यावर आपण क्लिक करणार आहोत, कारण की इथे जाऊनच आपल्याला THR हा नोंदवावा लागतो. आता मी तुम्हाला तेच दाखवण्याचा प्रयत्न करते की इथं जाऊन आपल्याला आता THR कशा पद्धतीने, खूप साऱ्या भगिनींना ती देखील अडचण आहे, ती देखील आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमची सॉल्व्ह होणार आहे. त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. व्हिडिओ बघितल्याशिवाय तुमचं मात्र तुम्हाला अडचणी या तुमच्या सुटणार नाहीत. जरी रिपीट होत असेल पण त्याच्यातून तुमचे काही प्रश्न असतात, काही समस्या असतात, त्या सुटण्याचा प्रयत्न व्हिडिओच्या माध्यमातून मी करत असते. आणि खालची ॲक्टिव्हिटी पूर्ण झाल्यानंतर खालची ॲक्टिव्हिटी देखील ह्या करायला विसरू नका. म्हणजे एक एक दिवस हे आपले महिन्याचे जेवढे कामाचे दिवस येतील, ECC learning म्हणजे आपण जे प्रत्यक्षपणे जे आकारयुक्त अभ्यासक्रम घेतो तर ते आपलं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे हे पण रोजच्या रोज करा, हे देखील तुम्हाला नंतर करता येणार नाही. तर मी आता तुम्हाला सर्वप्रथम THR नोंदवायचं, आपल्याला कशा पद्धतीने THR नोंदवायचा ते देखील एक नमुना दाखवते. आता आपण त्याच्यावर क्लिक करणार आहोत. तर आता आपण THRच्या याच्यावर क्लिक करणार आहोत. तर बघा, मी गरोदर माता माझी एकच होती, ती नोंदवली गेलेली आहे. त्याच्यानंतर स्तनदा माता आहे, ह्या देखील मी 2 नोंदवल्या 6पैकी. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्यासाठी मी काही लाभार्थी नोंदवले नाही, परंतु रात्री मी सगळे पूर्ण करून घेणार. परंतु आता आपण सर्वप्रथम मुलांच्या मॉड्यूलमध्ये जाऊन त्यांना THR नोंदवायचा आपण तुम्हाला दाखवते की बऱ्याच जणांना ही अडचण येते, याच्यावर आपल्याला आता क्लिक करायचं आहे. आता कदाचित तुमचं ह्या पद्धतीने येत असेल, बघा तुमचा THR जरी नोंदवलेला नाही परंतु तुमचं ह्या पद्धतीनं येत असेल, म्हणजे तुमचं जे ब्ल्यू झालेले हे येत नसेल तर मग काय करायचं आहे, काही टेन्शन घ्यायचं नाही, सरळ लॉगआउट व्हायचं. लॉगआउट झाल्यानंतर परत लॉग इन करायचं. तुम्हाला ह्या पद्धतीनं ब्ल्यूमध्ये तुम्हाला दिसायला लागेल आणि असं दिसायला लागलं का लगेच THR नोंदवायचा. असं काहीच नाही की तुम्ही मागे 7 तारखेला नोंदवला त्याच्यामुळे आत्ता ह्या 1 तारखेला तुम्हाला नोंदवता येणार नाही, असं काहीच नाही. तुम्हाला फक्त लॉगआउट व्हायचं आहे आणि लॉगआउट होऊन तुम्हाला परत लॉग इन करायचं आहे आणि THR तुम्ही आजच नोंदवू शकता किंवा उद्या नोंदवू शकता, असं काही नाही. फक्त जर तुम्ही खूप उशिरा नोंदवला असेल 15-16 तारखेच्या नंतर, मग ते 25 दिवस जर तुमचे पूर्ण झाले नसतील तर मग तुम्हाला ही अडचण येऊ शकते. परंतु जर तुम्ही 7-8 तारखेपर्यंत नोंदवलेला असेल मागे आणि जर आता ते तुम्हाला दिसत नसेल तर तुम्हाला फक्त लॉगआउट व्हायचं आहे आणि लॉगआउट झाल्यानंतर मग लॉग इन करायचं, म्हणजे तुम्ही THR आरामात भरू शकता. आता मी तुम्हाला एका लाभार्थ्याचा THR भरताना दाखवते की आपण कशा पद्धतीने भरू शकतो. बघा, हे THRचं ऑप्शन आहे. खूप साऱ्या ताईंच्या मनामध्ये शंका असतात, याच्यावर जायचं, आपल्याकडे आता मी ते स्किप करून केलेलं आहे, त्याच्यामुळे माझा THR हा डायरेक्ट भरला जातो. त्याच्यामुळे आपण देखील ह्या पद्धतीने प्रयत्न करा, स्क्रोलिंग करायचं आणि प्रमाणित न करता पुढे जायचं आहे आणि पुढे जावर क्लिक करायचं आहे. अगदी सेम ह्या पद्धतीने तुम्हाला THR हा नोंदवायचा आहे. बघा, अशा पद्धतीने THR नोंदवला जातो. बघा, आपल्याला लाभार्थ्यांचं प्रमाणीकरण करणं, KYC करणं, फोटो करणं, काढणं ही प्रोसेस ही खूप मोठी आहे आणि आपल्याला लाभार्थी उपस्थितच मिळतीलच हे आपल्याला शक्य नाही. त्याच्यामुळे याच्यामध्ये कोणीच पडू नका, डायरेक्ट स्किप करून THR नोंदवा. स्किप केलं का THR नोंदवला जातो. आता इथे एखादा लाभार्थी तसं ओपन होतं का तुम्हाला दाखवते की जेणेकरून त्याचं तसं ऑप्शन येतं का, तर नाही. तर हे सगळे लाभार्थी मी स्किप करून नोंदवल्यामुळे त्यांचं ते ऑप्शन येतच नाही आहे, परंतु मातांचं मात्र नक्की येत आहे. मी ते दाखवते की कशा पद्धतीने आपण नोंदवू शकतो. आता सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे सगळ्यांना माहिती आहे, दिवस टाकून घ्यायचे, इथं पाकिट संख्या टाकून घ्यायची, त्याच्यानंतर प्रमाणित न करता पुढे जायचं आहे आणि त्याच्यानंतर पुढे जावर क्लिक करायचं आहे, म्हणजे आपला बालकांचा THR हा नोंदवला जाणार आहे. परंतु महिलांच्या बाबतीत मात्र तसं होणं कठीण आहे. महिलांचं तुम्ही जर पाहिलं तर महिलांचं तुमच्यासमोर ते जे ऑप्शन आहे आपल्याला हे करायचं तर ते येत आहे, तर ते मी तुम्हाला दाखवते की आपण कशा पद्धतीने त्याला देखील करू शकतो. आता बघा, या स्तनदा माता आहेत. आता स्तनदा माताच्या मॉड्यूलवर क्लिक करून तुम्हाला दाखवते की तुम्ही कशा पद्धतीने करू शकता. आता ही 2 नंबरची माता, 1 नंबरच्या मातेचा THR भरला गेला, तर ह्या मातेवर मी क्लिक करते. बघा, हिच्यावर क्लिक केल्यानंतर बघा अशा पद्धतीचं ऑप्शन तुम्हाला गरोदर माता आणि स्तनदा माताचं येणार आहे. तर फक्त काहीच करायचं नाही, स्किपवर क्लिक करायचं, कारण की माझी ही माता माहेरी गेलेली, परंतु आहार सासरचे घेऊन जातात. मग आता मला तिची KYC करणं किंवा दर महिन्याला फोटो काढणं शक्य नाही, त्याच्यामुळे मी स्किप करून हिचा THR भरणार, कारण की मी तिला आहार दिलेला आहे. अशा पद्धतीने स्किपवर क्लिक केलं तुम्ही, तिची केल्यानंतर परत आपल्याला दिवसावर क्लिक करायचं आहे, त्याच्यानंतर पाकिट संख्या टाकून घ्यायची. पाकिट संख्या टाकून झाली का त्याच्यानंतर मग आपल्याला प्रमाणित न करता पुढे जा याच्यावर क्लिक करायचं आहे, पुढे जा करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला THR हा नोंदवून घ्यायचा आहे. आणि जर तुमचा THR show होत नसेल, तुम्हाला भरता येत नसेल, तर मी परत एकदा सांगते की फक्त लॉगआउट व्हायचं आहे, लॉगआउट होऊन लॉग इन करायचं आहे, तुमचा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आणि तुम्ही THR आरामात भरू शकता. मी अशाच पद्धतीने THR हा भरते आणि सगळ्यांनी अशाच पद्धतीने भरा, कारण की आपल्याला सगळ्याच गोष्टी या शक्य नाहीत. तर ह्या पद्धतीने तुम्हाला ह्या महिन्याचं जे आहे, जे THR भरायचा आहे तो तुम्ही भरून घ्या. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे आता मी तुम्हाला दाखवते, आपल्याला बाहेर यायचं आहे. बाहेर आल्यानंतर आपल्याला परत डॅशबोर्डमध्ये जायचं, डॅशबोर्डमध्येच वजनही भरा. इथे जर तुम्ही वजनं भरली तर तुमच्या एकाही बालकाचं वजन हे तुमचं राहणार नाही.
गृहभेटी देखील द्यायला सुरुवात करा, म्हणजे आपलं काम कुठलं राहायला नको. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला वजनाचं जे जे आहे इथून जर तुम्ही केलं तर इथे 0 ते 6 वर्ष वयोगटातील सगळे बालकं आपले असतात आणि वजन भरण्याची पद्धत अगदी एकसारखी आहे. मी तुम्हाला इथं देखील क्लिक करून दाखवते की तुम्ही कशा पद्धतीने वजन भरू शकता. हे काम सोपं होतं. बघा, आपली इथं प्रलंबितची लिस्ट डायरेक्ट ओपन होते. इथे लिस्ट ओपन झाली की आपल्याला काय करायचं आहे, इथं मेजरवरच तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अगदी मागचं वजन आपल्याला दिसतं. आता चालू घेतलेलं वजन देखील आपल्या डोळ्यासमोर असतं. तर बघा, ह्या बालकाची उंची आहे 100. आणि एक गोष्ट सांगते, वजन आणि उंची महिन्यातनं एकदाच नोंदवता येणार आहेत. फक्त सॅम बालकांचं तुम्हाला ते 8-8 दिवसांनी आपण वजन घेतो म्हणून त्याचं वजन तुम्हाला टाकता येईल. परंतु सगळ्यांनी ह्या गोष्टीची दक्षता घ्या की वजन तुम्हाला आता बदलवता येणार नाही. जे वजन तुम्ही आज टाकलं ह्या महिन्याला, म्हणजे 1 तारखेला टाकलं, 2 तारखेला टाकलं, तर तुम्हाला त्याच्यानंतर पूर्ण 31 तारखेपर्यंत एकही बालकाचं वजन बदलता येणार नाही. उंची तर आधी बदलता येतच नव्हती, परंतु आता वजन देखील तुमचं लॉक होणार आहे, म्हणजे तुम्हाला वजन हे नवीन टाकताच येणार नाही. त्याच्यामुळे वजन टाकायला घाई करू नका. वजन जरी तुम्ही 1-2 दिवस उशीर जरी केला तरी काही हरकत नाही. फक्त 1 ते 3 तारखेमध्ये THR व्यवस्थित नोंदवून घ्या. THR नोंदवून झाला का त्याच्यानंतर हळूहळू वजन रोजची 10-15 10-15 अशी टाका, कारण की वजन एकदा टाकल्यानंतर परत तुम्हाला ती वजन बदल करता येणार नाहीत. ही सगळ्यांनी काळजी घ्या. त्याच्यामुळे वजन आणि उंची टाकताना कुठल्याही प्रकारचा गोंधळ आपल्याकडनं होणार नाही, याची सगळ्यांनी दक्षता घ्या आणि तसं करूनच तुम्हाला ते भरायचं आहे. त्याच्यामुळे ही खूप महत्त्वाचं आहे की हे देखील तुम्हाला सांगणं मला वाटलं खूप महत्त्वाचं आहे. खूप साऱ्या ताईंना ह्या गोष्टी माहिती नाही, त्याच्यानंतर सादर करावं. आता तुम्हाला इथं देखील डाऊट वाटला की नाही माझ्याकडनं चुकून इथं भरलं गेलं, इथं आधी तुम्ही बघून घ्या व्यवस्थित. व्यवस्थित जर वाटलं तरच सादर करावर क्लिक करा, नाही तर रद्द करा आणि मग बाहेर परत मागे या आणि त्याच्यानंतर परत अचूक टाका. तोपर्यंत ही पुष्टी करा जी आपल्याला दिलेलं आहे हे देखील व्यवस्थित बघा. वजन आता उंची वजन माझी नोंदवली गेली, परंतु मला वाटतंय की आता याची उंची एवढी 100 नाही, याचं वजन हे एवढं नाही, तर ती खात्री करा आणि मगच सादर करावर क्लिक करा. आणि जर तुम्हाला वाटलं की हे अचूक नाही पाहिल्यानंतर तर रद्द करावर क्लिक करायचं आणि मागे यायचं. बघा तुम्हाला दाखवते, आपण रद्द करावर जर क्लिक केलं तर आपण ह्या पेजवर परत येतो, पण माझं ते अचूक आहे मला माहिती, याची खात्री करा. आता माझं बरोबर आहे त्याच्यामुळे मी पुढे जावर क्लिक करते आणि सादर करावर क्लिक करते आणि अशा पद्धतीने चालू ठेवावर क्लिक केलं म्हणजे आपण आपल्या त्या याच्यामध्ये येतो. बघा इकडे आकडा वाढतो आणि इकडं आपला आता 59 लाभार्थी राहिले. अशा पद्धतीने एक म्हणजे आपले इथं 0 ते 6 वर्ष वयोगटातील एकही लाभार्थी आपला सुटत नाही. आणि वजन टाकताना घाई करू नका आणि जास्त लाभार्थी असतील तर तुम्ही 11 तारखेपर्यंत जरी टाकलं तरी चालेल, परंतु लवकरात लवकर टाकण्याचा प्रयत्न करा. जेवढं काम होतं तेवढं आपल्यासाठी चांगलं असतं. त्याच्यामुळे आता वजन अचूक घ्या, उंची अचूक घ्या आणि याच्यामध्ये देखील अचूक नोंदवा. तर ह्या 3 गोष्टी तुमच्या प्रामुख्याने आता सुरुवातीला करायच्या आहेत. तर आपल्याला अंगणवाडी ओपन करणं, हजेरी असेल, गरम ताजा आहार असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी, त्याच्यानंतर ECC day, तर हे तुम्हाला रोजचं करायचं आहे. त्याच्यानंतर डॅशबोर्ड जर तुम्ही बघितलं तर डॅशबोर्डवर तुम्हाला गृहभेटी दिसतात, वजनं दिसतात, तर ही कामं तुम्हाला एवढी सुरुवातीला करायची आहे. त्याच्यानंतरची अजून काही कामं असतात ती देखील मी सांगेल, पण महिन्याची सुरुवात किंवा 1 तारखेपासून आपण कुठलं काम करायचं हे मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला. काही प्रश्न, काही अडचणी असतील तर त्या देखील तुमच्या सुटल्या असतील. आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.